सांगलीच्या कसबे डिग्रजचे. सहावीत असताना वडील वारले. परिचारिका व सफाई काम करणाऱ्या आईवर जबाबदारी आली. आईने त्यांना शिक्षणामध्ये काहीच कमी पडू दिले नाही. सांगलीच्या विलिंगड कॉलेजमध्ये शिकल्यानंतर वसंत हंकारे मुंबईला गेले. मुंबईच्या नालंदा नृत्य कला महाविद्यालयात भरतनाट्य शिकले. पण अंगात नृत्यकला, अभिनय असतानाच त्यांनी समाज परिवर्तन करायचं ठरवलं. न समजलेले आई बाप व बाप समजून घेताना गाजलेली व्याख्याने आणि आज अंगणात बापाचं चप्पल दिसत नाही पोरे, पण भिंतीवर फोटो दिसतो, हे शब्द ऐकताना कित्येक पोरी धसाधसा रडताना आपण पाहतो. खरंच आजच्या तरुण पिढीला उद्याचा भारत घडवण्यासाठी सतत प्रयत्न करणारे वसंत हंकारे नव्या पिढीला दिशा दाखवतात, याचा आम्हाला खूप अभिमान वाटतो, याचा आम्हाला खूप अभिमान वाटतो. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपलं हक्काचं चॅनल म्हणजेच PU Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर नक्की करा. धन्यवाद.